रायगड जिल्हा भाजपा महिला मोर्चातर्फे पेझारीत काँग्रेसविरोधात जोरदार निषेध आंदोलन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मातोश्रींवर ए आय प्रणालीचा गैरवापर करून बिहारमध्ये काँग्रेस पार्टीच्या वतीने अपमानकारक व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावर प्रसारित करण्यात आला असल्याचा आरोप भाजपने केलाय. हा प्रकार अत्यंत संतापजनक आणि निंदनीय असून याचा भाजप महिला मोर्चाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला आहे. भाजपा महिला मोर्चा प्रदेश अध्यक्षा आणि आमदार चित्रा वाघ यांच्या मार्गदर्शनानुसार भाजप महिला मोर्चा दक्षिण रायगड जिल्हा अध्यक्षा चित्रा पाटील यांच्या नेतृत्वात सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. यावेळी अलिबाग वडखळ मुख्य मार्गावर रॅली काढल्याने काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार पंडित पाटील, भाजप नेते आस्वाद पाटील, महिला मोर्चा जिल्हा अध्यक्षा चित्रा पाटील, जिल्हा सरचिटणीस प्रीती पाटील, रश्मी वाजे, वंदना म्हात्रे, सुनंदा पाटील, ॲडव्होकेट महेश मोहिते, राजेश मपारा, चेतन पाटील आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.